निलंगा नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी प्रचार यंत्रणेच्या बाबतीमध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची संयुक्त महाविकास आघाडी या निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी करण्यात आली आणि निलंगा नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या गावचे सुज्ञ आणि सात्विक नागरिक लिंबनप्पा रेशमे महाराज यांची निवड आम्ही सर्वानुमते दोन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आणि जिल्ह्यातील वर्किंग कमिटीने निश्चित केल्यामुळे त्यांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. उर्वरित ठिकाणी निलंगा शहरातील इतर प्रत्येक प्रभागनिहाय नगरसेवक पदासाठीचे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा कार्यक्रम पूर्ण करून त्याद्वारे उचित इलेक्टिव्ह मेरिट या निकषावर उपलब्ध असलेल्या जागेवर योग्य उमेदवार देऊन आम्ही एक पॅनल उभा केला आहे. या पॅनलच्या माध्यमातून निलंग्यातील नगर परिषदेच्या आणि निलंग्यातील नागरिकांच्या ज्या नागरिक समस्या आहेत त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी, त्यातून मार्ग काढण्यासाठी आता निलंगा शहराच्या निवडणुकीमध्ये तुम्ही दोन चार दिवसामध्ये बऱ्याच पत्रकार परिषदा आणि भाषणांची रंगीत तालीम इथं चालू झाली आहे. निलंग्याचं नेतृत्व बाबळगावच्या दिशेनं बोट दाखवत आहे आणि बाबळगावचे लातूर मतदारसंघाचे जे नेते आहेत ते इथं येऊन ही निलंग्याचा विषय आणि निलंगा वर्सेस लातूर किंवा देशमुख वर्सेस निलंगेकर हे चित्र करू नका म्हणतात. निलंग्याच्या नेतृत्वाच्या अपयशाचे जे धनी आहेत ते स्वतः आहेत. लातूरकडे बोट दाखवून निलंग्याचं अपयश कुणालाही झाकता येणार नाही.
बापू, मग महाराज या दोन्हीपेक्षा वेगळे कसे आहेत? त्यांचं वेगळं काम कसं आहे?
नक्कीच आहे. त्यांच्या बाबतीमध्ये लिंबनप्पा रेशमे महाराज पक्ष म्हणून जरी आपण बाजूला ठेवूयात, सामाजिक समीकरणाचा जो विषय केला, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. तेव्हापासनं या निलंगा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यामध्ये, पर्टिक्युलरली निलंगा तालुक्यामध्ये, निलंगा शहरामध्ये गोरगरीब अडचणीत असलेल्या सर्व नागरिकांना कधी लग्नाची अडचण असेल, कधी रस्त्याची अडचण असेल, कधी घरकुलाची अडचण असेल, आर्थिक सुद्धा अडचणी जरी कुणाच्या उपलब्ध त्यांच्या कानावर आल्या तर त्यांनी सढळ मतानी, सढळ हाताने कुठलाही लाभ स्वतःसाठी कुटुंबासाठी अपेक्षित न करता आजपर्यंत त्यांनी सढळ हाताने या रेशमी कुटुंबानं गोरगरिबांची साथ दिलेली आहे. आज आपण त्यांच्यासाठी मत मागतोय, पण महाराजांनी जी काही आजपर्यंत मदत केली आहे, एक सामाजिक सलोखा राखून नागरिकांची माणुसकी सांभाळण्यासाठी जी काही त्यांनी विषय केलेला आहे, त्यावेळेस त्यांच्याही मनात नव्हतं की मी कधी नगराध्यक्षपदाचा उमेदवार होईन किंवा मला माझ्यासाठी मत मागायचा विषय कधी येणार आहे. ही कुठलीही संकुचित भूमिका त्यावेळेस नसताना सुद्धा त्यांनी जी उदात्त हेतून मदत केली आहे लोकांसाठी, जनतेसाठी ते चोवीस तास अवेलेबल आहेत, त्यांची मुलं अवेलेबल आहेत, त्यांचं पूर्ण कुटुंब एक सात्विक कुटुंब आहे. तर या अनुषंगानं इतर उमेदवारांच्या पेक्षा इतर उमेदवारांचा विषय जर लक्षात घेतला तर अगोदरच्या निवडणुकीमध्ये त्यांनी उपभोग घेतलाय, पदाचा घेतलाय, राज्यकारभाराचा घेतलाय, सत्तेतनं पैसा आणि माया, आणि त्या माया आणि सत्तेतनं परत निवडणूक आणि सत्ता आणि पैशाच्या समीकरणावर त्यांना जी लागलेली चटक आहे त्यातनं टक्का वाढलाय निलंग्याचा, त्यातनं भ्रष्टाचार वाढलाय आणि नागरी समस्या जिथल्या तिथं थांबल्या असल्यामुळं आपण पक्षविरहित कोणत्याही नेतृत्वाला डाग किंवा आपण अपशब्द किंवा त्यांना काही चोर किंवा पिल्लू म्हणून जर आम्ही संबोधित न करता सगळेजण आदरणीय समजून डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकरांच्या पावन स्मृतींना वंदन करून, कारण का ह्या निलंग्याचे एक ते वैभव होतं.
जनतेला काय आवाहन कराल बापू?
मी पर्सनली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा कार्याध्यक्ष आणि या निलंगा विधानसभेचा निरीक्षक म्हणून माझे मित्रपक्षाचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत लिंबनाप्पा रेशमे आणि त्यांच्यासोबत नगरसेवक पदासाठी प्रभाग एक पासनं प्रभाग अकरा पर्यंत जे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर माझ्या पक्षाचे उमेदवार आणि लिंबनाप्पा रेशमे हे मशाल चिन्हावर जी निवडणूक लढवित आहेत, तर सर्वसामान्य जनतेला मी आव्हान नम्रपणे विनंती करू इच्छितो की या निलंगा नगरीतील सुज्ञ नागरिकांनी एक विचार करावा. खाल्ल्या वरल्या वाड्याचा आणि सडकावर असलेल्या ऑफिसचा विचार न करता राजकीय चालीरीतीमध्ये राजकारणाच्या गफलतीत न जाता एक शुद्ध सात्विक चेहरा निलंग्याला मिळालेला आहे. जात, पंथ, धर्म, लिंग भेद हे सगळे बाजूला ठेवूया, सगळ्यांनी मिळून निलंगा आणि महाराज आपले आहेत आणि आपण ठरवूया आणि आपला घरचा माणूस, आपला स्वतःचा माणूस, आपला हक्काचा माणूस, ज्याचं मनगट आपल्याला पकडता येईल असा माणूस या निलंगा नगराध्यक्षपदी बसवण्याची मी कळकळीची विनंती करतो. आणि मशाल चिन्ह आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरील बटन दाबून माझ्या सर्व पॅनलला भरघोस मतानं विजयी करावं एवढी विनंती करतो.